साजिशतीच नाही त्यांनी षडयंत्र साजिश हे स्ट्रेट इलेक्शन नव्हतंच हे लोकशाहीचे इलेक्शन नव्हतं हे तत्त्वाची लढाई नव्हतीच तरी तुम्ही लढला तरी तुम्ही टिकला त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मान काल आमची सीडब्ल्यूसी झाली आणि सीडब्ल्यूसी मध्ये पहिला प्रश्न पहिले जे राहुल गांधीजी म्हणाले नंतर सीडब्ल्यूसी मध्ये आम्ही सगळे होतांनी हायेस्ट डिसिजन मेकिंग बॉडी असते काँग्रेस पक्षाची हे म्हणाले की जेव्हा आपण जिंकतो तेव्हा सगळ्यांच्या चेहऱ्यावर आनंद असतो आणि हरतो तेव्हा ते का आपण हरलो नाही चेहरा बघा तुम्ही महाराष्ट्र जिंकले पण त्यांच्या चेहऱ्यावर आनंद नाही आहे त्यांना माहिती आहे की ते मागच्या बसकाने येऊन इझी मॅनिक्युलेट करून ते आज त्या ठिकाणी एकशे तेहतीस का चेंटा आहे ते त्यांच्या नाही एव्ही एक ना शिंदे यांनी आधी काम नाही केलं